करवीर तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी तरुण भारतचे एस पी चौगले यांची, उपाध्यक्षपदी लोकमतचे सागर शिंदे तर सचिवपदी बी न्यूजचे मच्छिंद्र मगदूम यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळते अध्यक्ष प्रकाश नलवडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सदस्यांच्या बैठकीत या निवडी करण्यात आल्या. करवीर तालुका पत्रकार संघाची वार्षिक बैठक करवीर पंचायत समितीच्या राजर्षी शाहू सभागृहात पार पडली. यावेळी संघाच्या अध्यक्षपदी तरुण भारतचे प्रतिनिधी प्राध्यापक एस पी चौगले यांची, उपाध्यक्षपदी लोकमतचे सागर शिंदे तर सचिवपदी बी न्यूजचे मच्छिंद्र मगदूम यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर नूतन अध्यक्ष प्राध्यापक एस पी चौगले यांनी कृतज्ञता व्यक्त करून येत्या वर्षभरात पत्रकार संघाच्या वतीनं विविध कार्यक्रम घेणार असल्याचं सांगितलं. पत्रकारांचा विमा, कार्यशाळा, वर्धापन दिन आणि आरोग्य शिबिर असे कार्यक्रम घेऊन पत्रकार संघटना बळकट करण्याचा संकल्प त्यांनी केला. यावेळी आचार्य अत्रे पुरस्कार मिळाल्याबद्दल पत्रकार पवन मोहिते यांचा सत्कार करण्यात आला. यावर्षीच्या कार्यकारिणी सदस्यांमध्ये डी एस ढगे, अनिल घराळ, पवन मोहिते, रमेश पाटील, प्रकाश पाटील, कुंडलिक पाटील, नामदेव माने, प्रकाश नलवडे, शहाजी पाटील, सचिन बर्गे, निलेश जाधव, सुनील ठाणेकर, तानाजी पोवार, बाजीराव तळेकर यांचा समावेश आहे. यावेळी पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते.